हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही टिप्स पाहणार आहोत, जसं की हा बॉक्स. तो बॉक्स बघा मी ट्रॉलीमध्ये ठेवला आहे, जेणेकरून साधे चमचे आणि आपले चाकू आणि काटे चमचे किंवा चिमटे ते एका बॉक्समध्ये राहतील. असं केल्याने काय होतं, आपल्याला स्वयंपाक करताना गडबड होत नाही आणि पटापट वस्तू आपल्या हाती लागतात. सेकंड तुम्ही बघताय हा डब्बा. जर असं ठेवलं तर तो इकडे तिकडे व्यवस्थित राहत नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं, त्याचं जे झाकण नसतं त्याला अशा प्रकारे एक होल करून घ्यायचं, मनी प्लांट ठेवून द्यायचं. त्यामुळे काय होतं, ते व्यवस्थित एका जागी स्टेबल राहतं आणि ते दिसायलाही छान दिसतं. इथे बघा आता ते किती सुंदर दिसतंय. थर्ड आहे हा कप. हा कप जो तुम्ही बघताय ना, तो 2 वर्ष मी वापरला, त्यानंतर त्याचा दांडा तुटून गेला, पण फेकायची काही इच्छा झाली नाही. मग त्याला मी काय केलं, जे हँडल असतं ना, तर त्याला मी ॲक्रेलिकचं रेड कलरचं पेंट केलं आणि ॲज अ प्लांटर म्हणून ते आता वापरते. नवीन भांड्यांवरचं स्टिकर काढण्यासाठी तुम्हाला पण मेहनत करावी लागते का? कारण जर ते पाण्यामध्ये घातलं तर ते व्यवस्थित निघत नाही. तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं ते भांडं गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि बघा किती इझिली ते स्टिकर निघून जातं. यानंतर आहे किचन कॅबिनेटला जे डोर असतात ते जर लावल्यानंतर आवाज येत असेल तर त्यासाठी काय करायचं, एक डबल सायडेड टेप घ्यायचा आणि वरती दोन्ही बाजूंना लावून द्यायचं. जेवढे डोर आपले असतील एका डोरसाठी एक स्टिक लावून द्यायचं. त्यामुळे काय होतं, ते सॉफ्टली क्लोज होऊन जातं. त्यानंतर वॉटर प्युरिफायरचा हा जो फिल्टर आहे बघा, त्याला पण आपण डबल सायडेड टेप लावून घ्यायचं, जेणेकरून तो हलणार नाही, एके जागी स्टेबल होऊन जाईल.
त्यानंतर वेट पाईप्स आपण जे यूज करतो त्यावरती एक असं चौकोन असतो बघा, तो काढून घेतल्यानंतर आपले जे लाईटचे स्विच बोर्ड्स असतात त्याला तो जर लावला तर लहान मुलं त्यामध्ये हात वगैरे घालणार नाही आणि एक सेफ्टी होऊन जातात, त्यासाठी ते तिथे चिटकून द्यायचं. हा एक पाण्याचा जार आहे बघा, त्याचा हँडल तुटल्यानंतर त्यामध्ये आर्टिफिशियल फ्लॉवर्स ठेवले जेणेकरून तो फ्लॉवर पॉट वाटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एक अजून नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.